दिवाळीनिमित्त गणेश पेठ शॉपिंग सेंटर इथं विविध आकर्षक लाइटिंगच्या माळा उपलब्ध असून भारतीय बनावटीच्या माळांना चांगली मागणी दिसून येते.
येत्या शुक्रवारपासून सुरू होणाऱ्या दिवाळी सणाच्या पार्श्वभूमीवर गणेश पेठ शॉपिंग सेंटर परिसर झगमगाटानं उजळून निघाला आहे. इथं विविध प्रकारचं आकर्षक विद्युत रोषणाई साहित्य उपलब्ध असून खरेदीसाठी ग्राहकांची मोठ्या प्रमाणावर गर्दी होत आहे. गणेशपेठेतील दुकानांमध्ये इलेक्ट्रिक लाईट माळा, star lighting, candle lighting, water lighting, reflector, pixel belt, तोरण, पणत्या आदी रोषणाईच्या साहित्यांची विविध रूपं पाहायला मिळत आहेत. विशेषतः घर, गच्ची, बाल्कनी आणि ऑफिस सजावटीसाठी लायटिंग मोठ्या प्रमाणावर विकली जात आहे. किरण लाईटचे ललित बाफना यांनी सांगितलं की चायनीज लाईट माळांपेक्षा भारतीय बनावटीच्या माळांना ग्राहकांकडून अधिक पसंती दिली जात आहे. यंदा GST दरात झालेल्या कपातीमुळं लायटिंग माळांचे दर वाढले नाहीत, उलट किमती काही प्रमाणात कमी झाल्या आहेत. त्यामुळं ग्राहकांमध्ये उत्साह अधिक दिसून येत आहे. दुकानदारांनी नवीन डिझाईन्स आणि एनर्जी सेव्हिंग LED लाईट्सचा चांगला साठा ठेवला असून दिवाळीच्या पारंपरिक रोषणाईत आधुनिकतेचा स्पर्श पाहायला मिळत आहे. सणासुदीचा माहोल, आकर्षक सजावट आणि परवडणाऱ्या किमतीमुळं गणेश पेठ शॉपिंग सेंटरमध्ये सध्या खरेदीचा उत्साह शिगेला पोहोचला आहे.
लाइटिंग माला वगैरे नवीन नवीन व्हरायटी, नवीन मॉडेल आलेले आहेत. स्टार्टिंग रेट 70 रुपयापासून चालू आहे. बॉम्ब व्हाईट मालाची मागणी जास्त आहे यावर्षी आणि 70 रुपयापासून 700, 800, 1000 रुपयापर्यंत रेंजची माळा आहेत आपल्याकडे. तोरण आहेत, पिक्सल तोरण आहे, बॉम्ब व्हाईट माळा आहे, गोल्डन आहे. गोल्डन पाण्याची पंत्या आहेत, 20 रुपये, 30 रुपये, 25 रुपयेपासून चालू आहे. 15 रुपयेपर्यंत आहे. झाड आहे आणि स्टार आहे, मल्टी स्टार आहे, दिया स्टार आहे, झुमर आहेत, रोप लाईट आहे. व्हरायटी भरपूर आहे. तोरणमध्ये व्हरायटी भरपूर आहे. 4 बाय 30 आहे, असं म्हणजे 30 फूट लांब असते, 4 फूट खाली येते. 10 बाय 10 आहे. इंडियन माल आहे. इंडियन मालाला मागणी जास्त आहे. स्वदेशी माल म्हणून चांगला घेते इंडियन आणि रिपेरी पण होते ते. इंडियन माला 100 रुपयापासून चालू आहे.
चायनीजच्या तुलनेत चालेल.
100 रुपयापासून 200, 300, 400, 500पर्यंत आहे.
चांगलं आहे.
नाही, रेट आहे ते उलटं कमी झाले. LED GSTमुळे थोडं रेट कमी झाले सगळे.
हां, कमी झालं.
गिऱ्हाईकचा फायदा झाला आहे.